नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी कोकणातील पूर्वीपासून ही पारंपरिक रेसिपी केली जाणारी आहे. तर हा पदार्थ आम्ही प्रसादासाठी किंवा तुम्ही बोलाल तर गणेश चतुर्थीला आमच्याकडे हा आवर्जून हा पदार्थ केला जातो. ह्याच्यामध्ये एकदम पौष्टिक असे हे जिन्नस घातलेले आहेत आणि असे सोप्या पद्धतीने झटपट होणारी ही रेसिपी आहे. याला तुम्ही खीरसुद्धा बोलू शकतात आणि ह्याच्यामध्ये दुधाचा वापर नाही केलेला आहे. तर ही रेसिपी मी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी काय केलं, एक वाटी चणा डाळ ही शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये चांगली. तर ही चणा डाळमध्ये 1 तास आधी भिजत ठेवली होती आणि मग ती कुकर लावून शिजवून घेतलेली आहे. आता ही घेतलेला आहे नारळाचा रस घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद थोडीशी घालायची, थोडंसं जिरं घालायचं आणि हे सगळं मिक्सरला वाटून ह्याचा 2-3 वेळा पाणी घालून व्यवस्थित असं रस काढून घ्यायचा आहे. आता मी हे ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतले, बारीक तुकडे करून, आणि हे मनुके आहेत ते मी 2 तास आधी भिजत घातले होते ते घेतले. साबुदाणे मी अर्धी वाटी घेतले, तेही भिजत ठेवले होते आणि शेंगदाणेसुद्धा मी भिजत ठेवले होते, तर ते सुद्धा 1 वाटी घेतलेले आणि काजूसुद्धा भिजत घेतले. तुम्हाला जर एक्स्ट्रा तुम्हाला याच्यात काही जर घालायचं असेल तर सगळ्या वस्तू अशा भिजत ठेवा, थोड्या वेळ ठेवायच्या आणि मग त्या घालायच्या. आता हे सगळं मी जिन्नस घेतलं, फक्त याच्यात मी गूळ घेतलेला नाही आहे, तो मी नंतर त्याच्यात ॲड करणार आहे. तर आता मी काय करते, गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी तो गरम करून घेतला आहे. ह्याच्यात मी तुपाचाही वापर केलेला नाही आहे. तर आता हे चणा डाळ मगाशी शिजवलेली आहे ती घातली. आता हेच चणा डाळीचं पाणी होतं, मी साईडला ठेवलं होतं काढून, तेच घातलेलं आहे मी. आणि ह्याला चांगलं असं व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे. अशी थोडीशी मेन झाली पाहिजे डाळ. तर आता हे सगळं असं व्यवस्थित असं एकदा हलवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी बघा हे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक एक जिन्नस ॲड करते त्याच्यामध्ये. तर आता मी आधी पहिले शेंगदाणे घालते. आता शेंगदाणे व्यवस्थित जरा 2-5 मिनटं जरा असे उकळी येऊन द्यायचे आणि व्यवस्थित जरा शिजले थोडेसे, जास्त म्हणजे नाही कारण हे भिजवलेले आहेत, लवकर शिजणार. आता याच्यामध्ये मी साबुदाणे घातले, साबुदाणेही मी भिजत ठेवले होते. तर हे चांगले असं हलवून घ्यायचे. तर आता हे जरा थोडेसे जरा 2-3 मिनटं असं जरा शिजून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये काजूचे तुकडे घातले, ते काजूचे तुकडे मी थोडेसे तुकडे केले तसे. त्याच्यानंतर मनुके घातलेले आहेत, खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहेत. आता ह्याला काय करायचं आहे, एकदा असं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि झालेलं आहे 2 मिनटं हलवून. आता ह्याच्यामध्ये मी गूळ ॲड करते. तर गूळ घातल्यामुळे ह्याला मस्त अशी टेस्ट पण येते आणि कलरही खूप चांगला चेंज होतो. ह्याला मग असं काही कलर वगैरे हळद वगैरे घालायची काही गरज नाही आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, थोडंसंच घालायचं आहे आणि हे व्यवस्थित एकदा आता चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. बघा आता कलर मस्तपैकी आलेला आहे, सुंदर असा कलर आलेला आहे. आणि मगाशी मी नारळाचा जो रस केला होता त्याच्यात थोडीशी मी अर्धा चमचा हळद घातलेलीच होती, पण तुम्हाला जर घालायचं असेल तर हळद घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालतं. असाही नारळाचा रस करू शकता. फक्त थोडंसं जिरं आणि वेलची पावडर घालायची त्याच्यामध्ये. तर आता हे घातलेलं आहे आणि व्यवस्थित आता हलवून घ्यायचं आणि ह्याला 10 मिनटं चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. शिजवत असताना त्याला चमच्याने मध्ये मध्ये हलवत राहायचं, कारण ह्याच्यामध्ये साबुदाणा असल्यामुळे हे चिटकू शकतो. तर आता हे झटपट असं हे मनगणं तयार आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते आणि हे मनगणं रेडी आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीत मनगणं नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि खूप टेस्टी लागतं. ह्याला तुम्ही खीरसुद्धा बोलू शकता आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर आता हा मनगणं तयार आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि ह्याला झाकण लावून 5-10 मिनटं असं सेट व्हायला नॉर्मल टेम्परेचरवर ठेवून देते. आता हे मनगणं रेडी आहे. तर मी आता बाऊलमध्ये काढून घेते. बघा मस्त असं घट्टपणा आपण आलेला आहे आणि सुंदर अशी रेसिपी आणि खूप छान लागते. आमच्या कोकणातली ही पारंपरिक रेसिपी आहे. तर एकदा तरी नक्की ट्राय करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.